श्री स्वामी समर्थ. आज आपण करणार आहोत पितृपक्षात केली जाणारी तांदळाची खीर. तर आज आम्ही पान टाकणार आहे, त्यासाठी मी करणार आहे आज तांदळाची खीर आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खिरीसाठी मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. 1 वाटी तांदूळ हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि ठेवून द्यायचे. नंतर 1 लिटर दूध घेऊन त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. दूध 1 लिटरच असेल तर त्यामध्ये ही खीर होते आणि अर्धा लिटरमध्येही होते, फक्त पाणी जास्त टाकावं लागतं. दूध जास्त टाकलं तर खीर चांगली होते. तर मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे ग्लासभर, कारण की हे तांदूळ आपल्याला त्याच्यातच शिजवायचे आहेत. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता हे तांदूळ ह्या दूध उकळू द्यायचं आणि मग हे धुतलेले तांदूळ त्याच्यात टाकून द्यायचे आणि ते बुडायला लागलं नाही पाहिजे म्हणून त्याला सतत ढवळत राहायचं जरा जरा वेळाने. गॅस एकदम सिमवर ठेवायचा, गॅस अजिबात वाढवायचा नाही. शिजायला वेळ लागतो पण चवीला छान होते ही खीर खूप. आणि ही अशीच केल्या जाते भाताची खीर पितृपक्षामध्ये. तर ती मी तशी खीर आता करणार आहे. मी तांदूळ धुतले आहेत आणि ह्या दुधामध्ये टाकून दिले आहेत. दूध उकळलेलं आहे आणि आता ते उतू जाऊ नये म्हणून आपण पाहत राहायचं. जास्त वेळ उतू जात नाही, झाकण ठेवायचं नाही आणि तसंच मंद आचेवर शिजू द्यायचं. इकडे मी दूध ठेवलेलं आहे शिजायला भात आणि पूजा करून घेते. नंतर मध्ये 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 त्याला ढवळत राहावं लागतं सारखं. आता इथे मी हे ड्रायफ्रूट आहे, हे काजू बदाम आणि चारोळी वगैरे हे तुपामध्ये भाजून घेते आणि सतत खिरीला पण ढवळत राहते. चांगले भाजून घेतले की मग हे अर्धवट शिजतो जेव्हा भात तेव्हा त्या भातामध्ये हे टाकून द्यायचे. काजू बदाम पण भाताबरोबर मग नरम होऊन जातात. नाही तर आपण खिरीत जर वरून टाकले तर ते कडक लागतात, दाताखाली येतात, म्हणून ते त्याच्यात टाकून चांगले शिजवायचे. हे तळून घेतलेले आहेत मी, हे एका वाटीत काढून ठेवते. पहिल्यांदा काजू बदाम वगैरे तळून घ्यायचे, ते वाटीत काढून घ्यायचे आणि नंतर बेदाणे म्हणजे किशमिश तळून घ्यायची, ती पण बाजूला ठेवून द्यायची. भात शिजतो आहे तोपर्यंत ह्याला मध्ये मध्ये पाहत राहायचं, असं बुडाला लागेल नाही तर.
आता विलायची कुटायची आहे, तर सोलायच्या ऐवजी मी ही थोडी साखर टाकून जास्त कुटायची आहे म्हणून थोडी साखर टाकली आहे मिक्सरच्या भांड्यात आणि मूठभर विलायची टाकली. ती मिक्सरला बारीक वाटून घेतली आणि नंतर ती एका भांड्यात काढून घोळून घोळून तिचे वरचे सालं काढून घ्यायची आणि तो जो चोथा आहे राहिलेला तो रोज चहात टाकायला कामी होतो, म्हणजे एकदम सोलत बसायचा कंटाळा येतो, तर असं करायचं. तिचे सालं काढून मग ठेवून द्यायचे, हे रोज चहात आपल्याला टाकायला कामी येतील. आता भात अर्धा शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे तळलेले ड्रायफ्रूट्स टाकून देते. किशमिश नंतर टाकायची, ती आता टाकायची नाही, कारण की कधी कधी काय होतं किशमिशमुळे दूध फाटतं, म्हणून किशमिश नंतर टाकायची, विलायची पण नंतर टाकायची. खीर व्हायला थोडा वेळ लागतो पण चवीला खूप छान होते. आता ही झाकून अजून हिला नरम शिजू देते. पाणी कमी झालं तर पाणी टाका तुम्हाला लागलं तर, नाहीतर तसं पाणी लागत नाही. 1 लिटर दुधामध्ये 1 वाटी खीर, एका वाटी तांदळाची खीर चांगली होते. मंद गॅस ठेवला की अजिबात लागत नाही. तांदूळ दुधामध्ये शिजवला आहे त्यामुळे अगदीच नरम शिजून गेलेला आहे. मंद शिजवला आहे आणि भिजतो तो आपण पहिल्यांदा बारीक गॅसवर ठेवला तर. आता ह्याला चांगला हटून घ्यायचं. खीर थोडी पातळ हवी असेल पोळीसोबत खायला तर त्यात पाणी टाकायचं थोडंसं. हटल्यानंतरच ह्याचे दाणे सगळे नरम होऊन जातात, म्हणजे फुटून जातात आणि खीर सॉफ्ट होते. आणि पूर्ण खीर जेव्हा शिजते त्यावेळेस त्याच्यात साखर टाकायची.
खीर आता छान प्रकारे घोटून झाली आहे. आता मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकते. गार झाल्यावरती मग घट्ट होते, म्हणून गरम गरम थोडंसं पाणी टाकून देते त्याच्यामध्ये. खीर पूर्ण तयार झाली आहे. आता त्याच्यात मी साखर टाकते. मी 1.25 पेला साखर टाकलेली आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार त्याच्यात गोड कमी किंवा जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर खिरीला चांगली उकळी येऊ द्यायची. साखर विरघळल्यानंतर 1-2 उकळ्या छान येऊ द्यायच्या.
आता ह्याच्यात विलायचीची पावडर टाकायची 1 चमचा. साखरेसोबत केलेली आहे म्हणून 1 चमचा टाकायची, नाहीतर नुसती जर विलायचीची असली तर पाव चमचा पुष्कळ होते. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याच्यात हे बेदाणे जे होते किशमिश ती टाकायची आणि नीट मिक्स करून घ्यायचं.
पुन्हा तिला जरा वेळ उकळून घ्यायचं. खीर तयार आहे. हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.